खासदार वसंत चव्हाणांच्या 46 वर्षांच्या राजकीय प्रवासाची अखेर, नांदेडवर शोककळा, अशोक चव्हाण सुद्धा हळहळले. काँग्रेसचे खासदार वसंत चव्हाण यांचा 46 वर्षांचा राजकीय प्रवास आज थांबला. सोमवारी पहाटे हैदराबाद येथील किम्स हॉस्पिटल येथे उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. वयाच्या 70व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. शांत आणि संयमी राजकारणी म्हणून त्यांची राज्यभरात ओळख होती. सरपंच पदापासून ते खासदार असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला. त्यांच्या निधनाने नांदेडवर शोककळा पसरली आहे. शिवाय काँग्रेसला देखील मोठा धक्का बसला आहे. वसंत चव्हाण हे माजी आमदार स्वर्गीय बळवंत चव्हाण यांचे सुपुत्र होते. 1978 साली त्यांच्या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली. 1978 साली नायगाव ग्रामपंचायतीत त्यांची सरपंच पदावर निवड झाली. 1978 ते 2002 असे सलग 24 वर्ष त्यांनी सरपंचाची धुरा सांभाळली. त्यानंतर 1990मध्ये त्यांनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली आणि विजय देखील मिळवला. 1990 ते 2002 अशा दोन कार्यकाळात वसंत चव्हाण हे जिल्हा परिषदेचे सदस्य राहिले. त्यानंतर 2002 साली राष्ट्रवादीकडून त्यांना विधान परिषदेवर पाठवण्यात आले. 2009मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी न मिळाल्याने बंडखोरी करत त्यांनी अपक्ष म्हणून नायगाव बिलोली विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि विजयी झाले. त्यानंतर त्यांनी अशोक चव्हाण यांना पाठिंबा दर्शवत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 2014च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी विजय मिळवला. मात्र 2019च्या निवडणुकीत त्यांना भाजप उमेदवाराकडून पराभव पत्करावा लागला. वसंत चव्हाण हे नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष देखील राहिले होते. वसंतराव चव्हाण यांचे नायगाव बिलोली मतदारसंघात चांगले वर्चस्व होते. शांत आणि संयमी नेतृत्व म्हणून त्यांची राज्यभरात ओळख होती. त्यांच्या निधनाने नांदेडवर शोककळा पसरली आहे. Bureau report, SBN Marathi, Nanded.